जा वीरा, अम्मा पकडा जा,
लांबूनच ठीक आहे तिला.
घाबरते कशाला, जा. इकडे एक साप आहे, म्हणजे पाण्यामधले जे साप असतं ना तेच आहे वाटतं हे. अविरा खाऊ देते, बोलवते.
तुला आवडतात?
अविरा बोलवते बदकला.
आपण गेलो ना नागपूर
मोजितो ऑर्डर केलेले ते आलेत. एक स्ट्रॉबेरीवाला आणि हा श्वेता कुठला आहे, लेमनवाला आहे ना.
तसं आज
हॅलो मित्रांनो, मी सचिन तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. ॲक्च्युली आज आमचं लग्नाचा वाढदिवस आहे.
लग्नाचा वाढदिवस.
चार वर्षापूर्वी आमचं लग्न झालं होतं, त्याच निमित्ताने आज आम्ही बाहेर चाललो आहे. बघू शकता आता मी घरात आहे. तर आता आम्ही चाललो आहे, बाहेर चाललो आहे थोडं, म्हणजे रेस्टॉरंटमध्ये वगैरे चाललो आहे आणि बघू गणपतीच्या मंदिरात वगैरे जाऊ. त्यानंतर आम्ही
आधी गणपती गणपतीच्या मंदिरात जाऊ, then डिनरला.
नंतर मग आम्ही डिनरला वगैरे जाऊ. तर त्यामुळे आजचा दिवस आम्ही सेलिब्रेट करणार आहे. आमच्यासोबत अविरा पण आहे, अविरा पण असेल. तर आपण आता निघतो आहे घरामधून. हा तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण दिसेलच. बघा अविरा पण रेडी झाली.
अविरा हाय कर, हाय कर, हाय.
<laughs> तर चला तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दिसेलच आम्ही कुठे कुठे जातो आणि काय काय करतो ते. चला भेटू ब्लॉग, बाय. हे बघा श्वेता आणि अविरा बघा कशी रेडी झाली आहे. वाईन कलरचा ड्रेस वगैरे घातला आहे, रेडी आहे.
मी आणि तुम्ही मॅचिंग आहे ग्रीन ग्रीन. अविरा थोडी वेगळी झाली. तुझ्याकडे ग्रीन ड्रेस नव्हता? ग्रीन ड्रेस नव्हता तुझ्याकडे?
तिला आता घाई लागली आहे बाहेर जायची. चला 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 अविरा,
कुठे जायचंय? कुठे जायचंय अविरा? घुम जायचंय बोलते.
घुम जायचं आहे. हां चला जाऊया, चला.
घुम घुम कुठे जाऊया? हा जाऊया जाऊया. चल पप्पांना बोल, चला पप्पा चला.
हां चला जाऊया, चला.
हा घुम.
तर चाललोय आम्ही मंदिरामध्ये. बघा या साईडला तुम्ही बघताय ना, हा पुरा श्यामनगरचा एरिया आहे.
लिपस्टिक कोणी लावली?
तो गेट जो दिसतोय ना लालवाला, तो मंदिराचा गेट आहे.
लिपस्टिक कोणी लावली लिपस्टिक बाबू?
आपण जाऊ आता मंदिरामध्ये. जा वीरा, अम्मा पकडा जा,
लांबूनच ठीक आहे तिला.
घाबरते कशाला, जा.
तिला मोठा दिसला की घाबरते ती, नाही त्या दिवशी नाही.
बघा अविरा घाबरते. मस्त गायचा असं स्टॅच्यू बनवलंय. जा बाबू जा, अम्माकडे जा, अम्मावरती बस. हा बघा, हा आहे श्यामनगर तलावचा गेट आहे. तिकडे आतमध्ये तलाव आहे. हा श्यामनगर तलावचा गेट आहे.
हे बघ मम्मा हातात
या साईडला असं आहे, ते लिहिलं I love Jogeshwari लिहिलं आहे बघा. मस्त आणि हत्तीचा स्टॅच्यू आहे.
आंबा लांबून खूप हे करणार, जवळ नेलं की घाबरते.
हा मंदिर, हा बघा हा मंदिराचा गेट आहे.
कोण घाबरता?
चल कुठे जाऊया, आतमध्ये का इथे पाया पडायला जाऊया.
आता पाया पडायला
चल.
जे काही मोठं दिसलं की घाबरते, कारण मोठं आहे ना.
घाबरते तिकडे पण घाबरते. डुगू का घाबरते तू? हा <laughs> चल.
काय होतं? चला जाऊ.
मस्ती नाही करायची हा? चल आतमध्ये गणपती बाप्पाकडे जाऊया. चल, ते बघ बाप्पा बघ आतमध्ये, चल पाया पडूया.
कुठे आहे अविरा? कुठे आहे?
ठीक आहे इकडे बघ
जा तिकडे जे जे करायला जा. हे बघ बाळा, तिथे बघ,
कोण आहे. उंदीर मामा. हा गणपती बाप्पाकडे
पाय फसेल डुगू, हळू पाय फसेल.
हळूहळू.
डोकं टेकून पाया पडा. बस बस बस, हा पाया पडा इथे.
बघा डुगू कशी पाया पडते गणपतीच्या. चला जाऊया ना, चल बाय बाय केलं तू बाप्पाला?
बाय बाय केलं बाप्पाला, आता करूया हा बाय बाय.
गणपती बाप्पाला बाय बाय केलं?
गणू गणू गणू
झालाय गणपतीचं दर्शन घेऊन झालंय. आता चाललोय आपण बाजूला श्यामनगर तलाव आहे, तर आपण तिथे चाललोय. ए डोगो, तुला कसं माहिती का व्हिडिओ ऑन केले की लगेच हाय करायचं? हिला आता सवय झाली, व्हिडिओ ऑन केली ना की सर्वाला हाय करते. बघा हे श्यामनगरचा तलाव आहे, ते आपलं गणपतीचं विसर्जन वगैरे या तलावामध्येच होतं. बघा या साईडला साप आहे. हा बघा, हा जो दिसतोय ना तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये किती दिसत असेल माहीत नाही मला. हा इकडे एक साप आहे, म्हणजे पाण्यामधले जे साप असतं ना तेच आहे वाटतं हे. आणि त्या साईडला एक आहे. हा बघा या साईडला एक आहे साप. ते माझ्या मते पान साप असतात ना ते आहे.
आणि या साईडला मंदिर आहे आणि हा मंदिराच्या बाहेर जे आहे ना, इकडे दिवाळीमध्ये ना मालवणी जत्रा वगैरे असे सर्व कार्यक्रम असतात, दशावतार वगैरे हे सर्व इकडे ना पूर्ण दिवाळीमध्ये पूर्ण इथे बघण्यासारखं असतं. ते पूर्ण लाईट शो वगैरे असते. आणि त्या साईडला पाठीमागे आहे ना, हे बघा ही जी बिल्डिंग आहे ना, त्या साईडला बाजूला रोड आहे, त्या साईडला पाठीमागे पूर्ण आकाश पाळणे वगैरे, लहान मुलांचे खेळण्याचं वगैरे सर्व ते त्या साईडला असतं. बघा ही तलावाची ना पाठची साईड आहे, म्हणजे हा जो रोड आहे ना मगाशी तुम्हाला बोललो ना, हे बघा या रोडला पूर्ण वगैरे ते पाळणे वगैरे सर्व या रोडला असतात, गेम्स वगैरे या रोडला असतात. आणि या साईडला बघताना हे तलाव आहे.
बोल त्याला हाय.
अविरा चांदो मामाला हाय करते, हे बघा.
कसा कधी आलाय, किती दिवसांनी दिसलास मामा तू?
<laughs>
हा कुठे असतो? अजिबात दिसत नाही मला. किती दिवसांनी दिसलास?
हा असा पूर्ण सर्कल आहे, हे सर्व वॉकसाठी वगैरे बनवलेलं आहे.
कुणाचा आहे चांदा मामा? बाबा मामा कुणाचा आहे? तुझा आहे. <laughs> चांदा मामा तुझा आहे, त्याला बोल घे इथे.
बघा अविराला कोण दिसले? अविरा कोण आहे?
दू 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 बद्दक डकू ही डकू.
बदक, डक्स आहे ना, अविराला डक्स दिसले.
किती खुश झालीस? तुझ्या पंखाला काय झालं?
बघा मित्रांनो बदक बघा. अविरा खाऊ देते, बोलवते.
तुला आवडतात?
अविरा बोलवते बदकला.
आपण गेलो ना नागपूरला, मग वरोड्याला गेलो की बघूया, तिथे खूप बदक असतात.
किती बदक आहेत? टू बदक आहे ना, टू बदक.
टू टू
खूप खुश झाली आहे ती बदक बघून.
<laughs> नागपूरला गेलो ना मग वरोड्याला जाऊया, तिथे भरपूर बदक आहेत.
पाहिजे तुला बदक पाहिजे?
काकांकडे मोठी आहे ना.
खूप मोठे मोठे मासे आहे याच्यामध्ये.
अच्छा.
तो बघ उडतोय बघ, बदक उडतोय बघ.
वू
हा हा बघतोय मी, बघतोय.
हा मामा बघ
आतमध्ये पाण्यात गेले माहिती आहे मला. बघा बदक पाण्यात गेले ते दाखवते मला. काय झालं अविरा, कुठे गेले बदक?
लांब गेले. बोला त्यांना.
अविराने पहिल्यांदा बदक बघितले म्हणून तेवढे खुश होते. त्यांना बनवलंय बाहेर तरी पण ह्याच्यात टाकतात नारळ वगैरे. बघ ना किती घाण करून ठेवलंय. अविरा पहिल्यांदा बघितले बदक तू?
हो बोल. कुठे होते बाबू बद्दल कसे करत होते पाण्यात, कसे करत होते सांग पप्पांना.
हा
बो बो गार पडली, स्वेटर नाही आणलं,
अविराने पहिल्यांदा बदक बघितले म्हणून ती एवढी खुश झाली.
स्वेटर नाही आणलं
तिला मज्जा येते. बाहेर निघालोय आपण, तर जाऊ आपण कुठे? बघ
डिनरला, जेवायला.
जाऊ आपण डिनरसाठी बाहेर. बघा किती एक्सायटेड झाली ती,
एलिफंट पण दाखवतो
अम्मा बघून एक्सायटेड झाली ती.
जाते.
तर मित्रांनो झालं आपलं गणपतीचं वगैरे दर्शन झालंय.
वेस्ट
आतमध्ये आम्ही तलावाच्या इथे पण गेलेलो फिरायला, ते पण चाललंय.
नाही भेटलं.
तर चाललो आपण जोगेश्वरी वेस्टला चाललोय डिनरसाठी. तर बघू आता ऑटो पकडू आणि जोगेश्वरी वेस्टला जाऊ.
वेस्ट जाओगे वेस्ट, जोगेश्वरी वेस्ट
ऑटो पण मिळाली आहे.
लागलं तुला अविरा?
चला आता आपण मम्मम खाऊया.
त्यांना अविरा
हे बघा पुरं ट्रॅफिक आहे इकडे आणि अविराला वाजते थंडी. अविरा थंडी वाजते.
अविरा तू स्वेटर नाही घेतला, आज गार वारा आहे ना, म्हणून मम्माने असं.
आज हा जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड आहे ना, पुरं ट्रॅफिक आहे आज. बघू आपण कधी पोचतो आता. पोचलो आपण जस्ट. हा बघा हा वाला रेस्टॉरंट आहे, ग्रिल्स अँड राईस, तिथेच जायचं आपल्याला. पोचलो आहे जस्ट आपण.
दिल्ली जायका पण तर होता.
बघा हे जोगेश्वरी वेस्टला आले ना तुम्ही, तर या साईडला स्टेशन आहे. हा एस व्ही रोड आहे. एस व्ही रोडच्या इथून असे सरळ चालत आले ना, या साईडला पुरे रेस्टॉरंटची लाईन बघायला मिळेल. दिल्ली जायका, इकडे पुढे बाबा फालुदा आहे, परत ग्रिल अँड राईस हे रेस्टॉरंट पण खूप चांगलं आहे. बघू आता आपण कोणत्या रेस्टॉरंटला चाललो आहे. बघा अविरा पण झोपली आहे. चल पुढे चल. चीज अँड ग्रिल रेस्टॉरंटमध्ये आलो आपण जस्ट. बघू आता काय मागवायचं काय नाही, श्वेतावरती डिपेंड आहे.
ही बॅग तिकडे ठेव, बॅग ठेवा तिकडे एका बाजू.
अविरा मस्ती नाही करायची, शांत बस. मागव ना तुला काय व्हेज, मी तर नॉनव्हेज खाणार.
तुम्ही काय खायचं? तू काय खाणार बाळा?
चीज अँड ग्रिल्स याचं मेनू कार्ड दाखवतो तुम्हाला. सर्व आहे, सूप्स वगैरे आहे, सी फूड्स पण आहेत, तंदुरी, पॉम्परेट वगैरे, प्रॉन्स, सी फूड लवर्स आहेत त्या लोकांसाठी पण.
हे नो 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 डुगू नो डुगू नो, बस खाली.
या साईडला ग्रिल चिकनचं आहे, व्हेज ग्रिलमध्ये पनीर टिक्का, पनीर शोले कबाब. या साईडला कबाबचं सेक्शन आहे, चिकन कबाब वगैरे, बंजारा, टर्की बोटी.
पनीर ड्रॅगन पण आहे, ट्राय करूया.
श्वेता पण नॉनव्हेज खाणार आहे आज.
सॉरी अविरा आणि मी व्हेज व्हेज खाणार.
बघू हे लोक व्हेज खातील, मी पण अजून डिसाईड नाही केलं.
मी काय बोलत होती, हे स्टार्टरमध्ये मागूया पनीर ड्रॅगन नाही तर पनीर चिल्ली.
सिझलर्समध्ये बघा या साईडला सिझलिंग तंदुरी, सी फूडचे स्टार्टर आहे इथे, स्टार्ट चिकनचे स्टार्टर आहे. बघू आता काय मागवायचं ते. Main course Chinese rice. Avira मस्ती नाही करायची.
व्हेज स्टार्टर पण आहे.
मागव ना तुझा व्हेजवाला मागव ना.
ठीक आहे.
काय
हा भरपूर काय आहे. हॉट ग्रिल आहे, चिली ग्रिल आहे, मिस्ट्री आहे, पाव आहे, भरपूर आहे व्हेजमध्ये.
ते व्हेजवालाच मागव ना, मी पण खाईन व्हेज.
व्हेज बार्बिक्यू पण आहे,
खेपसामध्ये बघा, खेपसा rice
crispy spring roll, spring roll
चालेल. हे सर्व रोटीज वगैरे, समोसा, नान, लच्छा पराठा, ग्रेव्ही.
hot grill पण आहे,
हॉटेलचा ॲम्बियन्स बघा, मस्त आहे ॲम्बियन्स. इंटेरियर वगैरे खूप छान आहे, मस्त हॉटेल. सिटिंग अरेंजमेंट वगैरे पण छान आहे.
पनीर क्रिस्पी पण खाल्लाय. हे बघा व्हेज क्रिस्पी.
अविरा तू काय खाणार आहेस? हा अंडा, अंडा मागते.
अवीर आपण खाणार ना स्टार्टर ना पनीर बार्बिक्यू
कॉकटेलमध्ये बघा लेमन मोजितो आणि पिंक फॅन्टसी. श्वेता मॉकटेल पिणार आहे. अविरा तू काय पिणार आहेस?
अगदी मागवते.
स्टार्टरमध्ये नूडल्स भेटलेत. या साईडला ते तर कॉमन आहे, लिंबू वगैरे. नूडल्स दिले त्याने स्टार्टरमध्ये. अविराला तहान लागली. या रेस्टॉरंटमध्ये मित्रांनो आम्ही पहिल्यांदाच आलो आहे. ॲक्च्युली आम्ही आमचं जे रेस्टॉरंट आहे त्या साईडला आहे, पण हे नेटवरती मी बघितलेलं काय ग्रिल अँड राईस, त्यामुळे ट्राय करायला आलो आम्ही. बघू आता इकडचं जेवण वगैरे कसं आहे. कॉकटेल पण मागवलं आहे आणि ते एक स्टार्टर मागवलं आहे, पनीरवाला स्टार्टर मागवला आहे. बघू त्याची ते टेस्ट करतो आणि तुम्हाला सांगतो. मोजितो ऑर्डर केलेले ते आलेत. एक स्ट्रॉबेरीवाला आणि हा श्वेता कुठला आहे? लेमनवाला आहे ना?
लेमन मोजितो खूप जास्त स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी फ्लेवर येतात.
लेमनवाला कसा आहे श्वेता?
लेमन मला बेस्ट, हिला पण आवडलंय.
स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी ट्राय कर, तिला जास्त देऊ नको.
ही बघा कशी पिती आहे, मग कशी खेचलं ना तिने.
हे आपले जे सोडा पबमध्ये असतं ना, तर त्या टाईपमध्येच आहे.
बस बस
स्ट्रॉबेरी ट्राय करणे सांग,
तुला स्ट्रॉ देते. ओके
कसं आहे स्ट्रॉबेरी?
स्ट्रॉबेरी ओके ओके हे मस्त आहे.
श्वेताला नूडल्सच आवडलेत.
फ्राय नूडल्स आणि शेजवान
हे काय श्वेता, काय मागवलेलं?
पनीर बार्बिक्यू.
पनीर पनीर बार्बिक्यू आले आता, बघू टेस्ट करू.
पण कसं असतं पनीर बार्बिक्यू? चिल्ली सारखं असतं, पनीर चिल्ली सारखं.
हां टेस्ट करून समजेल ना तुला.
तुझ्यासाठी आली.
इकडे कॉर्न सूप पण आलाय अविराचा. खाणार ना अविरा? मस्त गरम गरम आहे. बघू आपण पनीर ट्राय करू.
अविरासाठी जे बेबीकॉर्नचं सूप मागवलं आहे ते एन्जॉय करते अविरा. स्प्रिंग रोल पण आले, स्प्रिंग रोल ऑर्डर केलेले आपण. श्वेता टेस्ट कर स्प्रिंग रोल कसे,
हम्म, खूप गरम आहे.
छान आहे. स्प्रिंग रोल पण चांगला आहे. जस्ट आता मागवलं आहे, व्हेज पुलाव मागवलेला श्वेताने. बघू आता टेस्ट कर.
क्वांटिटी पण छान आहे, क्वांटिटी पण छान आहे,
क्वांटिटी पण खूप आहे याच्यामध्ये. हा बघा, एवढा दोन प्लेटमध्ये सर्व करून एवढा उरला आहे. बघू आता टेस्ट बघू. अविराची ते मस्ती चालू आहे.
खूप छान.
कसा आहे बघू आता मी पण.
त्यासोबत रायता आहे.
हा बघा, हा रायता पण भेटलाय पुलाव सोबत. बघा आमची अविरा कशी खाते बघा हॉटेलमध्ये. अविरा हा हा शाबाश, शिकले अविरा पण. आता अविरा पण आमच्याबरोबर पार्टीला आली ना की तिच्यासाठी वेगळी डिश घ्यायला लागेल. मित्रांनो, जर तुम्ही या ग्रिल अँड राईसला आले तर तुम्ही हा पुलाव जो आहे ना तो नक्की ट्राय करा.
नक्की ट्राय करा,
ही टेस्ट खूप छान आहे, आम्हाला तर खूप आवडलं.
खूप म्हणजे खूप छान आहे.
जस्ट झालं आमचं जेवण वगैरे सर्व. तर श्वेता, रेस्टॉरंटला किती नंबर देशील टेन आउट ऑफ? कसं वाटलं तुला जेवण, कसं वाटलं?
छान वाटलं.
खुश झाली का? एवढ्या दिवसापासून बोलत होती डिनरला जायचं जायचं, आवडलं जेवण?
Thank you thank you for a dinner date.
<laughs> किती टेन आउट ऑफ किती रेस्टॉरंटला? एट.
Eight.
छान आहे, ॲम्बियन्स वगैरे खूप छान आहे इकडचा बघा.
Ambience पण छान आहे, स्टाफ चांगले आहे, सर्व्हिस चांगली आहे, छान आहे.
मित्रांनो, झालं आमचं डिनर वगैरे झालं आहे, आता निघतो आम्ही. जर तुम्हाला यायचं असेल तर जोगेश्वरी वेस्टवरून तुम्ही ग्रिल अँड राईस या रेस्टॉरंटचं नाव आहे, तुम्ही येऊ शकता इकडे. टेस्ट वगैरे खूप चांगली आहे आणि स्टाफ वगैरे, आम्ही नॉनव्हेज ट्राय नाही केलं आहे पण व्हेजच्या रेट तुम्हाला सांगतो.
आम्ही तर व्हेजच खाल्लाय, नॉनव्हेजचं नाही माहिती, पण व्हेजमध्ये खूप छान आहे.
स्टाफ वगैरे पण फ्रेंडली आहे आणि ॲम्बियन्स पण खूप चांगला आहे इकडे. बघा आपण या रेस्टॉरंटला आलेलो, खूप मस्त रेस्टॉरंट आहे. आता आमचं झालं आहे जेवण वगैरे. अविरा काय पाहिजे? बलून्स पाहिजे तुला? हां अविरा, हे बघ अविराला बलून्स पाहिजे. बघू आता बलून.
तिला बलून्स दिसले की ती खूप एक्सायटेड होते एकदम. काय पाहिजे? बलून्स पाहिजे? हा बोल, मी बलून्स घेतला. खुश झाले एकदम, बलून्स घेतला तर खूप खुश झाले. हे बघा या साईडला बघता ना, हे बाबा फालुदाचा आहे. बा जोगेश्वरी वेस्टचा जो बाबा फालुदा आहे ना तो या साईडला, आणि आपण ज्या रेस्टॉरंटला गेलेलो ते या साईडला होतं, त्या बाजूलाच आहे ना बाबा फालुदा मिळतो. जस्ट पोचलोय आम्ही घरी आता. आता श्वेता, कसा वाटला दिवस तुला?
खूप छान, thank you for that.
Sorry दिवस नाही, रात्र, म्हणजे डिनरला आपण गेलो, कसं वाटलं?
हा खूप छान, thank you.
<laughs> Just पोचलोय आम्ही आता. बघू, एक फ्रेंड आहे माझा, त्याने पण आम्हाला सरप्राईज दिला, म्हणजे केक वगैरे घेऊन आलाय. आम्हाला माहिती पण नव्हता, आम्ही जेव्हा डिनर करत होतो तेव्हा त्याचा कॉल आलेला. तर बघू आता ते पण आपण कट करून वगैरे घेऊ.
यांचा फ्रेंड माझा भाऊ,
<laughs> हां, हर्षद म्हणून आहे, त्याने आपल्यासाठी पेस्ट्री वगैरे घेऊन आलाय.
अविराचा मामा.
तर बघू ते पण आपण कट वगैरे घेऊ. आणि ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.